नमस्कार, मी Saya Navalkar तुम्हा सर्वांचे Khatta Mitha परिवारातर्फे आनंदीमय स्वागत करत आहे. आज आम्ही ध्यान म्हणजेच मेडिटेशन याबाबतचा सुंदर ते ध्यान हा व्हिडिओ प्रस्तुत करत आहोत. मला खात्री आहे की हा सुंदर ते ध्यान व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तो तुम्ही लाईक कराल, शेअर कराल आणि तुमचे कॉमेंट्स आम्हाला नक्की कळवाल. आणि हो, आमचे हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढचे दर्जेदार व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद. सुंदर ते ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तुळशीहार गळा कासे पितांबर, तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पंढरपूरला युगे 28 हा पांडुरंग गळ्यात तुळशीमाळ आणि पितांबर नेसून उभा आहे. आषाढी एकादशीला हजारो वारकरी भक्तगण या माऊलीचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षी येत असतात. परमेश्वराचे हे विलोभनीय रूप देवळात, तीर्थक्षेत्रात अनुभवायला मिळते. दर्शनासाठी कितीही तास लागले तरी दर्शन झाल्यावर त्याच्यापुढे नतमस्तक होऊन त्याचे आभार मानल्यावर जी आत्मिक शांतता मिळते ती काही औरच असते. मनुष्याचे जसजसे वय वाढते तसतसे परमेश्वराकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. संत तुकारामांनी म्हटलेच आहे ना, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर, देह देवाचे मंदिर. आपले शरीर हे परमेश्वराचेच मंदिर आहे आणि आत्मा हाच परमेश्वराचा रूप आहे. आपल्या कर्माने, प्रेमभावनेने, चांगल्या विचाराने, चांगल्या बोलण्याने सर्वांना जिंकून घ्यायचे असते.
आयुष्यात कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर त्याला इच्छाशक्तीचे बळ आवश्यक असते. यासाठी प्रयत्नाच्या जोरावरच परमेश्वराची साथ लाभते. नित्यनियमाने रोज किमान अर्धा तास ध्यान करणे हे अत्यंत जरुरीचे आहे आणि आठवड्यातून एक दिवस सामूहिकतेत ध्यान केले तर सर्वांच्याच फायद्याचे आहे, हे आमच्या श्री शिवकृपानंद स्वामीजींनी सांगितले आहे. मैं एक पवित्र आत्मा हूँ, मैं एक शुद्ध आत्मा हूँ, या स्वामीजींनी सांगितलेल्या गुरुमंत्रानेच ध्यानाची सुरुवात होते. ध्यान हे आनंद प्राप्त करून देणारे साधन आहे. केवळ ध्यानामुळेच आपल्यातील प्रतिकारशक्ती वाढविण्यास उपयोग होतो. ध्यानामुळे विचारांवर नियंत्रण येते, शरीर व मन एकरूप होते. ध्यान म्हणजे चिंतन करणे, आपले मन स्थिर करणे, दुसऱ्या कशाचाही विचार न करणे. ध्यानाला शांततेची गरज असते. ध्यान करताना आपण डोळे बंद करतो आणि आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करतो. कोणी जपमाळ हातात घेऊन ध्यान करत असतो. केवळ ध्यानामुळे शांतता आणि समतोल याची जाणीव होते. या वर्षापासून 21 डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणजेच इंटरनॅशनल मेडिटेशन डे म्हणून घोषित केला गेला आहे. आपल्यातल्या आत्म्याला जागृत करण्याचे साधन हे ध्यान आहे. परमेश्वराशी एकरूप होण्याचे साधन हे ध्यान आहे. आत्म्याकडून परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग हे ध्यान आहे. ध्यान हे सुंदर आहे, पवित्र आहे, चैतन्यरूपी आहे, सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण आहे. 2024 साल संपायला थोडे तास उरले आहेत. चला तर मग नवीन वर्षाचीच म्हणजे 2025 सालाची सुरुवात समर्पण ध्यानमयाने करूया. सरते शेवटी मी एवढेच म्हणेन, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्यांची. सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. धन्यवाद.